अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आता कुरोली हेच पंढरपूर हे वाक्य नक्की कशासाठी श्री गुरूंच्या मुखातून आलेले आहे ते आपण पाहू. पंढरपूरच्या विठुरायाबद्दल संतांना खूपच लळा, तसा विठुरायालाही संतांचा लळा. बहुतेक संतांच्या पालख्या पंढरपूरला जातात आणि विठुरायाला भेटतात. काय त्या काळ्या पाषाणाने एवढे वेड लागलेले आहे किंवा त्या काळ्याने काय वेड लावलेले आहे असे म्हटले तरी वावगे ठरू नये. श्री महाराज कायम पंढरपूर बद्दल बोलतात, विठुरायाबद्दल बोलतात, आवर्जून येणाऱ्या भक्तांना सांगतात, पंढरीशी जारे आल्यानो संसारा दिनांचा सोयरा पांडुरंग. गरिबाचा तो पाहुणा आहे, त्यामुळे सारे जग त्या जगन्नाथाला पाहण्यासाठी पंढरपुराकडे पंढरपूरला आवर्जून जातात. त्या विठुरायाबद्दल श्री सद्गुरू यशवंत बाबा यांच्याबद्दल भक्तांच्या मनात जो जिव्हाळा आहे तो मायेचा जिव्हाळा म्हणजे माये लेकीचे नाते, पिता पुत्राचे नाते आहे. लेक माहेराला आईच्या ओढीने येते, आईची भेट झाल्यावर सारे श्रम क्षणात विसरून जाते. दोन्हीकडील भक्तांच्याकडे हेच आहे. आज ही श्री गुरु गुरुरायांची समाधी पाहिली की सारे कष्ट हरण होतात आणि तो पुन्हा येई तोपर्यंत श्री महाराजांनी दिलेला आनंद टिकून राहतो आहे. श्री महाराज प्रत्येकाला बोलावत असतात. घरात बेचैन वाटू लागले की समजावे महाराजांचा सांगावा आला आहे. जे महाराज सुखालागी करीशी तळमळ तरी तू पंढरीशी जाये एक वेळ असे आवर्जून म्हणतात, तेच महाराज आता कुरोली हेच पंढरपूर आवर्जून सांगतात. त्यात सारा भविष्यकाळ दडलेला होता. पंढरपूरमध्ये रिंगण आहे, पंढरपुरात वारकरी आहेत, पंढरपुरात विठुनामाचा गजर होतो, पंढरपुरात चंद्रभागा आहे, पंढरपुरात पांडुरंग आहे, पंढरपुरात संतांचा मेळा आहे, पंढरपुरात कीर्तन आहे, हरिनामाचा कल्लोळ आहे. या साऱ्या गोष्टी श्री क्षेत्र कुरोली सिद्धेश्वर येथे आज पाहायला मिळत आहेत.
श्री महाराजांची आषाढ शुद्ध षष्ठी आणि गुरु पौर्णिमा सोहळा ज्यांनी ज्यांनी अनुभविला त्यांना वरील पंढरपूरचा सारा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. उलट ज्याला घडेना जाया पंढरीशी त्याने जावे कुरोलीशी अशी आवर्जून म्हण रूढ होत चाललेली आहे. कुरोली येथे तोबा गर्दी तोडुंब गर्दीत होणारा रिंगण सोहळा डोळ्याचे पारणे फेडणार आहे. जसे पंढरपूर पासून सहा सात किलोमीटरवर वाखरे येथे असणारा भव्य रिंगण सोहळा, तोच अनुभव चौकीचा आंबा येथे होणारा भव्य रिंगण सोहळा. जणू काही चौकीचा आंबा म्हणजे वाखरी स्टेशन झालेले आहे. चौकीच्या आंब्यावर व श्री क्षेत्र कुरोली सिद्धेश्वर येथे पंढरपूरपेक्षा आणखी एक गोष्ट होते, ती म्हणजे आलेल्या सर्वांना अन्नदान होते. स्वर्गीचे देव सुद्धा हा प्रसाद भक्षण करण्यासाठी आसुसलेले असतात. असा हा अन्नदानाचा भव्य दिव्य सोहळा असतो. स्वर्गातून स्वर गात देव मंडळी, पुष्प वर्षविण्या आली भूमंडळी, झाली नभात विमान दाटी, करती अमोघ सुमन वृष्टी, चांदण्यात चंद्र दरबारी इंद्र, तैसा शोभतो भक्तांच्या मांदियाळी, नटल्या नारी तैसे ते नर, करती बाबांचा जय जयकार, पताकांचे झार पताकांचे भार झाले पंढरपूर, टाळ मृदुंग नाचती संत मंडळी, पुष्प वर्षविण्या आली भूमंडळी. हा षष्टीचा सोहळा देवांनाही भुरळ घालणारा असतो. बरे दुसरे असे पंढरपूरच्या पांडुरंगाचे जे कार्य तेच कुरोलीच्या सद्गुरू यशवंत बाबांचे होय. म्हणून पांडुरंगाचा जसा हरिपाठ तसा श्री गुरु यशवंत बाबांचा नित्यपाठ. या नित्यपाठाची सुरुवातच अरे अरे विठ्ठला पंढरीच्या पाटला कुरोलीस येऊन केले कार्य दुरुक्तीला अशी आहे. म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग जणू काही यशवंत बाबांच्या रूपात येतो आणि राहिलेले अपूर्ण कार्य पूर्ण करतो. शिवाय पूर्वीची कामे जी पुन्हा करणे गरजेचे आहे त्याची दुरुक्ती सुद्धा होते. किंवा दुसरे एक पद्य आहे, त्यात पांडुरंगाचे भक्त व यशवंत बाबांचे भक्त यातील यातील साम्य दाखवलेले आहे. अरे अरे विठ्ठला पंढरीच्या पाटला कुरोलीस येऊन केले कार्य दुरुक्तीला, पूर्वी होता महार चोखा आता बाळबुवा सखा, जेवून या त्यांच्या हस्ते कार्य केलेसी तू चोखा. पूर्वी नाम रुक्मिणीकांत आता झालास यशवंत, तूची ब्रह्मा तूची शिव तूची गुरुदेव दत्त, कार्य विठ्ठलाचे नेले तूच पूर्णत्वाला, कुरोलीस येऊन केले कार्य दुरुक्तीला. पूर्वी दामाजीची लुटविलीस कोठी, देऊनिया अन्न गरिबा राहिलास पाठी, सर्व काही देऊनिया दिले निर्भयतेला, कुरोलीस येऊन केले कार्य दुरुक्तीला. पूर्वी नामदेव तुका गाती तुझे अभंग, नामयाच्या कीर्तनात झाला सुद्धा तू दंग, तोच गजा कीर्तनात गातो अभंगाला, कुरोलीस येऊन केले कार्य दुरुक्तीला. या अभंगातील भक्त व पूर्वीच्या काळचे भक्त यात साम्य पाहिले तर सद्गुरू यशवंत बाबा व पांडुरंग याच्यात काही फरक वाटत नाही. श्री क्षेत्र कुरोली सिद्धेश्वर येणा येथे येणाऱ्या दिंड्यांची संख्या दरवर्षी वाढत आहे. गर्दी दरवर्षी वाढत आहे आहे. हरिनामाचा कल्लोळ होत आहे. भावपूर्ण वातावरणात षष्ठी साजरी केली जात आहे व गुरूंची गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. त्यामुळे काही काळात प्रति पंढरपूर व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून तर सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणाले, आता कुरोली हेच पंढरपूर. तुम्ही जर निष्ठेने हा विचार मनात ठेवून कुरोलीस आला तर निश्चितपणे पांडुरंगाच्या दर्शनाचा लाभ आपणास होईल याची खात्री आहे. गुरु यशवंत बाबांचे वाक्य शतप्रतिशत सत्य होणार याची चुणूक दरवर्षी पाहायला मिळते आहे. भक्त नामात आहेत, भक्त आनंदात आहेत, भक्त गात आहेत, भक्त नाचत आहेत. मानवतेचे महान मंदिर म्हणून सद्गुरू यशवंत बाबा यांच्या समाधी मंदिराचे कार्य भक्त स्वतः निर्माण करीत आहेत. निश्चितपणे समाधीचे दर्शन घेऊन पहिल्या मजल्यावर आपण जाऊ, त्यावेळी आपल्याला पांडुरंगाचे दर्शन होईल आणि भक्त रात गत भक्त गात राहील, बाबा बाबा यशवंत बाबा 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 यशवंत बाबा. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.